भावांनो, चुकून सकट कधी सद्गुरू बाळूमामांची खोटी शपथ घेऊ नका, नाहीतर तुम्ही आयुष्यातनं उद्ध्वस्त व्हाल. असं मी का म्हणत आहे, तर ही सद्गुरू बाळूमामांच्या बागेतील घडलेली खरी घटना ऐका. एकदा एक मेंढका सद्गुरू बाळूमामांच्या बकऱ्यात सेवा करत असताना त्याच्या हातून चुकून एका शेळीला कुऱ्हाड लागते. ते लगेच लक्षात येत नाही, पण जेव्हा तळावर जातो त्यावेळेस खांडमालकाच्या लक्षात येतं की शेळीच्या पायाला कुऱ्हाड लागलेला आहे. तेव्हा मुलाजवळ येतो आणि त्याला विचारतो की ह्याला तू तू कुऱ्हाड मारली आहेस का? तर तो म्हणतो, मी कुऱ्हाड मारलेली नाही. थोडी त्यांच्यात बाचाबाची, खांडमालकांच्यात त्या मुलाच्यात बाचाबाची होती. शेवटी तो खांडमालक त्या मुलाला म्हणतो की तू आता भंडारा उचल आणि बाळूमामांची शपथ घे की तुझ्या हातून त्या शेळीला कुऱ्हाड लागली नाही. तर तो तो मुलगाही काय विचार न करता भंडारा उचलतो आणि सद्गुरू बाळूमामांची खोटी शपथ घेतो की माझ्याकडून ती कुऱ्हाड त्या नाही म्हणून खोटी शपथ घेतो आणि थोडे दिवस बाळूमामांच्या बकऱ्यात सेवा करतो आणि तो त्याची सेवा करून परत निघून जातो. आणि गावी गेल्यानंतर त्याच्यासोबत असं काय होतं की तो डायरेक्ट जेलमध्ये जातो. तर 2 वर्ष जेलमध्ये राहतो. 2 वर्ष जेलमध्ये राहिल्यानंतर तो ज्यावेळेस जेलमधनं सुटतो त्यावेळेस त्यानंतर डायरेक्ट बाळूमामांच्या बकऱ्यात होतो आणि डायरेक्ट त्या खाणमालकाची आणि बाळूमामांची माफी मागतो की त्याला कळून चुकतं की आपल्याला सद्गुरू बाळूमामांनी खोटा भंडारा उचलल्याने, खोटी शपथ घेतल्यामुळे आपल्याला बाळूमामांनी शिक्षा केलेली आहे. तर सद्गुरू बाळूमामांची त्यानं खोटी शपथ घेतलेली, त्यानं सद्गुरू बाळूमामांनी त्याला शिक्षा केली, कारण की सद्गुरू बाळूमामांना खोटी शपथ घेतलेली आवडत नाही आहे. तर त्या व्यक्तीने जवळजवळ 1 वर्ष मामांची सेवा केली, त्यानंतर त्याच्या घरातलं कुठं तर सरळ झालं. म्हणजे बाळूमामा हा खैराचा इंगळा आहे, ईशाचा पेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही भक्ती करत असताना सकट खूप प्रामाणिकपणेच करा आणि त्याच्याजवळ सेवा भोळ्या भक्तीनंच करा, तरच त्याला मान्य. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. जय बाळूमामा.